शोषित पीडित वंचितांच्या हक्कांसाठी प्रबळ इच्छाशक्तीने संघर्ष करणारे राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना राजकीय पटावर स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांची आज जयंती बारा डिसेंबर एकोणीशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील नाथरा या गावी त्यांचा जन्म झाला महाविद्यालयात असताना प्रमोद महाजन यांच्यासोबत मुंडे साहेबांनी राजकारणाचे प्राथमिक धडे गिरवले घराघरात भाजपा कार्यकर्ता उभा करून महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष चांद्या बांद्यापर्यंत पोहोचवण्यात मुंडे साहेबांनी मोलाचे योगदान दिले याच प्रवासात भारतीय जनता पक्षामध्ये बहुजन समाजाला व ओबीसी समाजाला जोडण्याचे महत्वपूर्ण काम मुंडे साहेबांनी केले एकोणीशे पंच्याण्णव मध्ये भाजपा शिवसेना युतीने महाराष्ट्रात सत्ता मिळवली याचे श्रेय देखील स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना जाते या सरकारमध्ये मुंडे साहेबांनी उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्रीपदाची धुरा समर्थपणे सांभाळली याच काळात महाराष्ट्रातील गुन्हेगारी विरोधात रणशिंग फुंकण्याचे काम आपल्या मुंडे साहेबांनी केले राजकारणात जनतेच्या प्रश्नांची जाणीव असणे फार गरजेचे असते जी मुंडे साहेबांना अचूक होती शेतकऱ्यांच्या आत्महत्या संघटित ऊसतोड मजुरांचा मुद्दा वीज कमतरता पाणी टंचाई यासारखे असंख्य प्रश्न मुंडे साहेबांनी थेट राजकीय चर्चेत मांडले आणि त्यावर उपाययोजना देखील केल्या ज्यामुळे आजही सर्वसामान्य जनता साहेबांना लोकनेते या विशेषणाने नावाजते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होत महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री म्हणून महाराष्ट्राचे पाळबंधारी मंत्री म्हणून या महाराष्ट्राच्या विकासाला दिशा मुंडे साहेबांनी दिली खरोखर खल। आज त्या दिशेमुळेच महाराष्ट्र एवढी प्रगती करू शकला असे हे संघर्ष योद्धा आमचे प्रेरणास्थान मार्गदर्शक लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.